नाशिक जिल्हा बँकेमार्फत राष्ट्रीयकृत बँकांप्रमाणे ओटीएस योजना राबवावी, आमदार दराडे यांची सभागृहात मागणी. शेतकरी हितासाठी मुख्यमंत्र्यांसोबत बैठक घेण्याचे मंत्री भोयर यांचे आश्वासन. मोठ्या थकबाकीदारांना दुर्लक्षित करून छोट्या शेतकऱ्यांना जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमार्फत लक्ष्य केले जात आहे. एकतर शेतकरी आर्थिक अडचणीत असताना अशा प्रकारे सक्तीने वसुली करून जमिनीच्या लिलावाची प्रक्रिया राबवणे चुकीचे आहे. त्यामुळे अशी सक्तीची वसुली थांबवावी, तसेच शेतकरी हितासाठी शासनाने जिल्हा बँकेतही राष्ट्रीयकृत बँकांप्रमाणे ओटीएस योजना राबवावी, अशी मागणी आमदार किशोर दराडे यांनी आज सभागृहात केली. शासन शेतकऱ्यांच्या सोबत असून मुख्यमंत्री व अर्थमंत्र्यांसोबत बैठक घेऊन चर्चा करण्याचे आश्वासन यावेळी सहकार राज्यमंत्री पंकज भोयर यांनी दिले. नाशिक जिल्हा बँकेने एक हजार साठ प्राथमिक शेती व आदिवासी संस्थांमार्फत नव्याण्णव हजार सभासदांना एक हजार सातशे चौतीस कोटींचा शेती कर्ज पुरवठा केला आहे. यापैकी छप्पन्न हजार थकबाकीदारांकडे एक हजार तीनशे तेरा कोटींची थकबाकी असून त्यात एक हजार चोवीस कोटी रुपये एनपीए झाले असल्याने बँकेच्या अकरा लाख ठेवीदारांच्या ठेवी अडकल्या आहेत. यामुळे जिल्हा बँक आर्थिक अडचणीत येत असल्याने शेतकऱ्यांना बँकेने नोटिसा दिल्या असून ओटीएसच्या अनुषंगाने कर्ज भरण्यास सांगण्यात येते. एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत शेतकऱ्यांनी थकीत रक्कम न भरल्याने शेतकऱ्यांच्या बांधावरती जाऊन बँकेच्या कर्मचारी व सहकारी विभागाने पंचनामा करून मालमत्तेचे मूल्यांकन करून जाहीर लिलावास काढण्यात येत आहे. परंतु मोठ्या थकबाकीदारांकडून कर्जवसुली धीम्या गतीने होत असल्याने फक्त शेतकऱ्यांवर अन्याय होऊन भूमिहीन होण्याची भीती आहे. त्यामुळे उद्योगांना मोठे करण्यापेक्षा शेतकऱ्यांना वाचवा, असे आवाहन करत बँकेने सध्या सुरू केलेली दहा टक्के ओटीएसची योजना बंद करून राष्ट्रीयकृत बँकांच्या प्रमाणे ओटीएस योजना सुरू करावी, अशी मागणी आमदार दराडे यांनी केली. यावर उत्तर देताना मंत्री भोयर म्हणाले की, जिल्हा बँकेने संलग्न संस्थांमार्फत नव्याण्णव हजार सभासदांना एक हजार सातशे चौतीस कोटी शेती कर्ज पुरवठा करण्यात आला आहे. यापैकी छप्पन्न हजार सातशे सत्त्याण्णव थकबाकीदार सभासदांकडे मुद्दल व व्याज मिळून दोन हजार दोनशे पंच्याण्णव कोटी थकबाकी आहे. त्यापैकी बत्तीस हजार चारशे अठ्ठ्याण्णव शेतकरी थकबाकीदार सभासदांचे कलम एकशे एक अन्वये दाखले प्राप्त झाले आहेत. त्यापैकी अठरा हजार सातशे सत्याहत्तर थकबाकीदार सभासदांचे जप्ती आदेश नोंद झालेले असून एक हजार पाचशे चौदा प्रकरणात अपसेट प्राइस प्राप्त झाली आहे. एकूण एक हजार एकशे पंधरा प्रकरणात लिलाव प्रक्रिया सुरू आहे. बँकेकडे ठेवीदारांचे दोन हजार सत्याहत्तर कोटी ठेवी आहेत. बँकेने ओटीएस सामोपचार कर्ज परतफेड योजना सुरू केली असून पीक कर्ज आठ टक्के व मध्यम मुदत कर्ज दहा टक्के व्याजदराने थक तारखेपासून व्याजाची आकारणी केली जात आहे. सदर योजनेचे पात्र थकबाकीदार सभासदांचे हिशोब तयार करून बँकेने सर्व सभासदांना विनंतीपत्र पोहोच केले आहे. बँकेच्या थकीत कर्जदारांची नियमानुसार वसुली करतेवेळी बँकेच्या अधिकारी कर्मचाऱ्यांकडून थकीत कर्जदारांबाबत कोणत्याही प्रकारचा भेदभाव न करता जिल्ह्यातील सर्व तालुक्यांमध्ये सर्व थकीत कर्जदारांच्या बाबत वसुलीची एक समान कार्यवाही करण्यात येत आहे.
बँकेची ढासळलेली आर्थिक परिस्थिती, ठेवीदारांच्या अडकलेल्या ठेवी व परवाना वाचवण्यासाठी थकीत वसुली करणे गरजेचे असल्याचे भोयर यांनी सांगितले. यावेळी श्री दराडे तसेच माजी मंत्री सदाभाऊ खोत यांनीही वसुली करावी, पण शेतकरी देशोधडीला लागणार नाही याची काळजी घ्यावी, त्यासाठी शासनाने सकारात्मक पावले उचलावी अशी मागणी केली. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनीही मोठ्या थकबाकीदारांना सोडून छोट्यांच्या मागे लागणे चुकीचे असल्याचे सभागृहाच्या निदर्शनास आणून दिले. आमदार दराडे यांनी उद्योगाकडील थकीत कर्ज वसुली केव्हा करणार आणि राष्ट्रीयकृत बँकांच्या धर्तीवर ओटीएस योजना राबवणार का असा प्रश्न केला. त्यावर मुख्यमंत्री व अर्थमंत्र्यांची बैठक घेऊन यावर निर्णय घेण्याचे आश्वासन मंत्री भोयर यांनी दिले आहे. जिल्हा बँकेकडून सुरू असलेल्या वसुलीला विरोध नाही, परंतु छोट्या शेतकऱ्यांवरच लक्ष केंद्रित करणे आणि उद्योग व मोठ्यांना सवलत देणे हे चुकीचे आहे. त्यातच शेतकऱ्यांची परिस्थिती बिकट असल्याने शासनाने वसुलीचे धोरण बदलावे आणि राष्ट्रीयकृत बँकांच्या धर्तीवर ओटीएस योजना राबवावी यासाठी आज सभागृहाचे लक्ष वेधले. तसेच मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री महोदयांकडे देखील याचा पाठपुरावा करणार आहेत.
हजार सहा एक हजार साठ प्राथमिक शेतकरी व आदिवासी संस्थांना नव्याण्णव हजार सभासद एक हजार सातशे चौतीस कोटी रुपये कर्ज पुरवठा केला आहे. त्यापैकी छप्पन हजार शेतकऱ्यांकडे तेराशे तेरा कोटी रुपये थकीत आहे.
काय गरज
त्यापैकी एक हजार चोवीस कोटी रुपये एम पीत गेले आहे.
तीन वाजता.
माझा प्रश्न असा आहे, हे एम पी जाण्याचं कारण गेल्या बऱ्याच वर्षापासून कर्जमाफी व्हावी अशी शेतकऱ्यांची मागणी होती आणि सरकारने सुद्धा कबूल केलं होतं का कर्जमाफी आम्ही करू. त्यामुळे शेतकरी बंधू बऱ्याच वर्षापासून अडचणीत आहे. प्रत्येक वर्षी जर बघितलं तर कांद्याला भाव नाही, मक्याला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांकडे कोणत्या प्रकारचं उत्पन्न झालं नाही, त्यामुळे ते कर्ज भरू शकले नाही. म्हणून माझी मंत्री महोदयांना एक विनंती, जिल्हा बँकेचे नाशिक जिल्हा बँकेने बरेचशा शेतकऱ्यांच्या जमिनीचे निलाव लावलेले. उदाहरणार्थ माझ्या तालुक्यामध्ये शंभर लोकांचे जवळजवळ निलाव लावलेले. यात ज्ञानेश्वर शेवाळे असल, वाल्मिक गाडगे असतील, बाबूराव कानडे असतील, बाळासाहेब बिवडे असतील, अरुण घोरपडे असतील, हा अशा शेतकऱ्यांचे निलाव लावलेले.
प्रश्न विचारा, प्रश्न
आपण नेहमी म्हणतो भारत हा कृषीप्रधान देश आहे.
प्रश्न विचारा, वेळ थोडा राहिला आपल्याला, संविधानावरती चर्चा तीन वाजता.
प्रश्न प्रश्न माझा असा आहे, पहिला प्रश्न असा आहे, ही निलाव प्रक्रिया आपण थांबवणार आहेत का? पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, आमचे शेतकरी पैसे भरायला तयार आहेत, त्यासाठी त्यांना वेळ दिला पाहिजे. ओटीएस पद्धत जी जिल्हा बँकेने उत्तरात म्हटलंय दहा टक्के ओटीएस वर व्याज, दहा टक्के ओटीएस वर व्याज जर दिलं तर एक दहा हजार रुपये घेतले तर दहा वर्षात साधारण त्याचे एक लाख रुपये होता. तर त्या शेतीची किंमत सुद्धा एक लाख रुपये होत नाही सभापती महोदय. त्यामुळे ती शेती विकून सुद्धा कर्ज भरवलं जाणार नाही, म्हणून कर्जमाफी झाली नाही.
सन्माननीय सदस्य प्रश्न विचारा, वेळ थोडा राहिलाय.
त्यामुळे प्रश्न प्रश्न माझा पहिला विचारला आहे, हे निलाव प्रोसेस थांबवणार आहात का? पहिला प्रश्न. ओटीएस ओटीएस देणार तर नॅशनलाइज बँकेप्रमाणे ओटीएस करणार आहात का? आताच एक हायकोर्टाचा निर्णय लागलाय, दहा हजार रुपये जर घेतले तर पंधरा हजार पंधरा हजारात ते मिटवता.
प्रश्न विचारून आपल्याला उत्तर घ्यायचंय, तीन वाजता संपवायचंय.
हो, तर माझी विनंती, ओटीएस स्कीम लावत असताना कमी व्याजदर लावणार का?
प्रश्न विचारा. संविधानामुळे वेळ मागे पुढे होणार नाही.
हो, ठीक.
सभापती महोदय, सभागृहाचे ज्येष्ठ सदस्य सन्मान्य किशोरजी दराडे यांनी महाराष्ट्र विधान परिषद नियम एकशे एक अन्वये या ठिकाणी नाशिक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेबद्दल लक्षवेधी सूचना उपस्थित केलेली आहे. आपणास माहिती देऊ इच्छितो की नाशिक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये एकंदरीत एक हजार एकोणपन्नास प्राथमिक शेती व आदिवासी संस्थांमार्फत जवळजवळ नव्याण्णव हजार शेतकऱ्यांना एक हजार सातशे चौतीस कोटी रुपयाचा शेती कर्ज पुरवठा आपण या ठिकाणी केलेला आहे. आणि यापैकी छप्पन हजार सातशे सत्त्याण्णव थकबाकी थकबाकीदार सभासदांकडे एकूण नऊशे ब्याण्णव कोटी आणि त्याच्यावरचं व्याज एक हजार तीनशे तीन कोटी अशी जवळजवळ दोन हजार दोनशे पंच्याण्णव कोटी रुपयाची थकबाकी त्या ठिकाणी प्रलंबित आहे. याच्यापैकी बत्तीस हजार आठशे अठ्ठ्याण्णव शेतकरी थकबाकीदार सभासदांकडे कलम एकशे एक अन्वये आपल्याकडे दाखले प्राप्त झालेले आहे. आपणास सांगू इच्छितो की या ठिकाणी नाशिक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचा परवाना रद्द होऊ नये, त्या बँकेचा परवानाच रद्द होईल जर का एवढी आपण रिकव्हरी पेंडिंग ठेवू तर त्या बँकेचा परवाना त्या ठिकाणी रद्द होऊ शकतो. त्याच्यामुळे बँकेत सेक्शन अकरा एक ची पूर्तता करण्यासाठी आवश्यक असलेला कृती आराखडा मंजूर होण्यासाठी जी लक्षांक आपल्याला पूर्तता करायची आहे लक्षांकाची, ते दहा लाख चौऱ्याहत्तर हजार चारशे बासष्ट वैयक्तिक ठेवीदार, बावन्न नागरी बँकांचे पैसे, पतसंस्था व इतर सहकारी संस्था तेवीस हजार तीनशे पंधरा अशा एकूण दहा लाख सत्त्याण्णव हजार आठशे एकोणतीस ठेवीदारांचे दोन हजार सत्याहत्तर कोटी ठेवी परत करण्याची मागणी देखील त्या ठिकाणी होते. म्हणून याच्याकरता बँकेने ओटीएस ची योजना त्या ठिकाणी चालू केली आणि या ओटीएसच्या योजनेतून पीक कर्जाकरिता आठ टक्के आणि मध्यम मुदत कर्ज दहा टक्के व्याजदराने थक तारखेपासून व्याज सवलत त्या ठिकाणी ऑलरेडी दिलेली आहे. आणि हे काही लोकांचे लिलाव जे त्या ठिकाणी दराडे साहेब सुरू आहे हे काही डायरेक्ट लिलाव त्या ठिकाणी केले नाही. शेवटी त्या ठिकाणी पैसे ज्यांचे आहेत ते देखील शेतकरी आहे आणि हे पैसे त्या ठिकाणी मिळाले पाहिजे म्हणून पहिल्यांदा तीन तीन वेळा नोटीस देण्यात आल्या. नोटीस दिल्यानंतर देखील त्यांनी जेव्हा मान्य केलं नाही तेव्हा ही बाकी लोकांचे पैसे देण्याकरताच आपण त्या ठिकाणी ही वसुली त्या ठिकाणी सुरू केलेली आहे.
सदाभाऊ खोत, सदाभाऊ खोत एक स्पेसिफिक प्रश्न विचारा, त्याच्यानंतर शेवटी तुम्ही
सभापती महोदय, मला दोन प्रश्न फक्त मी बेसिकच मानतो की सहकार कायदा असा सांगतो की जितकं कर्ज घेतलं या त्याच्या दीडपट, समजा दहा हजार कर्ज घेतला असेल तर मगाशी त्यांनी सांगितलं की पंधरा हजार रुपये शेतकरी भरायला तयार आहे, परंतु त्या पद्धतीची योजना आपण आणणार आहे का आणि ती आणावी अशी माझी आपल्याला विनंती आहे. कारण प्रश्न आहे छप्पन हजार शेतकऱ्यांचा, त्यांच्या जमिनींचा निलावा झाला तर त्यांची उपजीविका कशावरती होणार?
चोपन्न झाले तीन तीन ला बरोबर सुरू करू ना.
आता अनेक जमिनीवरती शेतकऱ्यांच्या सोसायटीचं नाव आहे, बँकेचं नाव आहे, तर त्यांना.
प्रश्न विचारा सदाभाऊ.